ज्ञान, विज्ञान, शेतीविषयक, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक इत्यादी बातम्या पाहण्यासाठी जनकल्याण न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेनेची बैठक राष्ट्रीय मजूर मिल संघ येथे मान्य विलासभाऊ कुमरवार यांच्या अध्यक्षतेखाली उपस्थित संपन्न झाली. यावेळी राज्य संघटनेचे उपाध्यक्ष राजन लिगाडे, राज्य सरचिटणीस दयानंद एरंडे, कार्याध्यक्ष जनार्दन मुणे, राज्य प्रसिद्धी प्रमुख गणेश कोळसे पाटील तसेच राज्यातील सर्व जिल्हाध्यक्ष उपस्थित होते. उपस्थितांना मार्गदर्शन करताना विलास कुमरवार म्हणाले की, ग्रामपंचायत कर्मचारी यांना वेतनश्रेणी मिळणे हाच मुख्य उद्देश असून यासाठी भविष्यामध्ये नामदार मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांच्या उपस्थितीत राज्यव्यापी मेळावा घेण्याचे ठरले. त्याचप्रमाणे वेतनश्रेणीसाठी हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली असून त्याचा पाठपुरावा करणे तसेच इतर प्रश्नावर सविस्तर चर्चा करण्यात आली.
आणि जिल्ह्याच्या माध्यमातून फलटण तालुका असेल, खटाव तालुका असेल, कोरेगाव तालुका असेल, खंडाळा असेल, वाई असेल, सर्वांना सूचना दिल्या. परंतु सध्या तालुक्यामध्ये जलजीवनची कामं चालू आहेत साहेब, त्याच्यामुळं अनेक कर्मचारी यांची इच्छा असताना आली नाही. तरी पण त्यांना सांगितलं, ठीक आहे, तुमचं प्रतिनिधित्व करण्यासाठी आम्ही सर्व खटाव तालुका आणि फलटण तालुक्याची टीम सक्षम आहोत. आणि भाऊ, निश्चित प्रकारे आपण वेतन श्रेणीचा जो मुद्दा मांडलेला, या संदर्भामध्ये सन्माननीय राज्याचे, आपल्या राज्याचे सन्माननीय ग्रामविकास मंत्री सन्माननीय जयकुमार गोरे भाऊ यांच्या कानावर मी स्वतः घातलेला. भाऊ, याबाबत त्यांच्याशी माझी वैयक्तिक चर्चा झालेली आहे. तर त्यांनी सांगितले, हा मुद्दा राज्याचा आहे, हा मुद्दा मी तुला इथे सांगू शकत नाही. मंत्रालयात आल्यानंतर या संदर्भात तुला मी स्वतंत्रपणे बोलवतो. आणि भाऊ, बरं का उल्हास भाऊ, त्यांच्याशी 100% आपण, मी दयानंद आप्पाशी, जनार्दन भाऊशी सविस्तर बोललेला आणि निश्चित प्रकारे आपल्याला वेतन श्रेणी मिळेल आणि 100% खात्रीपूर्वक सांगतो, 100% आपल्याला वेतन श्रेणी मिळेल. आणि हे करत असताना आपल्याला नुसत्या टाळ्या वाजवून चालणार नाही. जे आता भाऊनी सांगितलं, आपल्याला नियोजन करावं लागेल. 100% भाऊ करायचं तुमचं नियोजन केलं तर परफेक्ट नियोजन करावं लागणार आहे. लुचूपुचू नियोजन अजिबात चालणार नाही. आपल्या पाठीमागून कोतवाल आले, कोतवालच पद आत्ता निर्माण झालं आणि कोतवाल पुढे गेले, अंगणवाडी सेविका पुढे गेल्या, पोलीस पाटील पुढे गेले. एवढेच काय, जे 2008 साली, 2008 साली आशा सेविका आल्या, रोजगार सेवक आले, ते सुद्धा पुढे गेले. आणि मग कित्येक वर्षानुवर्ष आपण या जनतेची सेवा करतोय.
आणि तेही प्रामाणिकपणे सेवा करतोय आणि त्यांनाच पाठीमाग. आणि आपण हे कुठेतरी विचार करण्याची गरज आहे. आता सध्या मी काय इथं भाषण सांगणार नाही जास्त. आपण सर्वांनी कुठेतरी विचार करण्याची गरज आहे. आणि भाऊ, एकच प्रश्न फक्त तुम्हाला सांगणार आहे मी. सातारा जिल्ह्यामध्ये असेल अथवा महाराष्ट्रामध्ये जलजीवन म्हणजे सुरक्षा रक्षकांचे पैसे अडकलेले आहेत भाऊ. कारण जलसुरक्षा रक्षक तेच मला सांगायचं आहे. जर आम्ही जिल्हा परिषदेला मागणी केली तर ते म्हणतात हे काम आमचं नाही. मग हे काम कुणाचं आहे? पाणी सोडायला मला लावताय, आम्ही मागायचे का पैसे त्यांना? याबाबतचा तुम्ही प्रत्येक जिल्हा परिषदेला कागदपत्रे पत्रव्यवहार करावा असं मी विनंती करतो. आणि भाऊ, आपण आताच म्हटला एक कमिटी स्थापन करा, निश्चित करा. मी आणि अजून एक तुम्हाला विनंती करणार आहे, आपण मी या युट्यूबच्या माध्यमातून आपण राज्यातील सर्व जिल्हाध्यक्ष आणि जिल्ह्यातील कर्मचारी यांनाही तुम्हाला आवाहन करायचं आहे आणि त्या आव्हानास प्रतिसाद देऊन राज्यातील सर्व ग्रामपंचायत कर्मचारी आव्हानाला प्रतिसाद देऊन आपापल्या जिल्ह्यामध्ये आपापल्या जिल्हाध्यक्षाकडे, आपापल्या तालुकाध्यक्षाकडे आपली असणारी जी आता राज्य कार्यकारिणी अथवा कोर कमिटी जो काही निर्णय घेईल त्या प्रमाणाची रक्कम कमीत कमी एक महिन्याच्या आत राज्य कार्यकारिणीला आली पाहिजे, एवढेच या डोळ्यासमोर ठेवा. आणि
मला सांगा, आपल्या ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्याच्या संघटनेनं 22 ऑगस्ट 2020चा GR किमान वेतनाचा काढला, तर जर शासनाकडे पैसे नव्हते म्हणून तो शासनाचा निर्णय त्यांनी 22 ऑगस्ट निलंबित केला. 19 महिन्याचा फरकाची रक्कम कोणाच्याही ध्यानात आली नाही. हा आपण मुद्दा उचलून काढला, भाऊनी आम्ही अभ्यास केला. मग हे शासनचं परिपत्र 2007 साली ज्यावेळेला सुनील चव्हाण होते त्यावेळेला एक परिपत्रक काढलं होतं की ज्या ज्या वेळेला किमान वेतनाचे दर वाढतील त्या त्या वेळेला ते देय लागू राहील. त्या पत्राच्या कुठं आधारे आपण 19 महिन्याची रक्कम आपल्या संघटनेनं तुमच्या ह्याच्यामध्ये दिली, 9 महिन्याचे तुम्हाला पैसे मिळाले. तिथं जे लोक आले नाहीत त्यांचं दुर्भाग्य, जे आले त्यांचं सौभाग्य. तिथंच लोक बोलले होते की आम्ही 2-2, 3-3, 4-4, 5-5 हजार रुपये संघटनेला आम्ही ऑनलाईन पाठवतो. बरोबर की हो? का हो नुसते तुम्ही बढाया मारता का? आज मला सांगा, व्हॉट्सअपला एक राज्याचा अध्यक्ष तुम्हाला काकुळतीने येऊन सांगतो की या व्हॉट्सअपच्या कोड नंबरवर पैसे टाका, 200 टाकतो, कोण टाकतो 300 टाकतो, काय भीक लागताय काय?
मी तळमळीने पोटतिडकीने बोलतो. आज मला सांगा, घरचा जर वादविवाद असला तर कोर्टात गेलो तर आपल्याला 10-20 हजार रुपये लागतात. आज राज्याची जनहितात दोन याच्यामध्ये टाकायची आहे. वेतन श्रेणी आपल्याला काय घ्यायची, तर वेतन श्रेणीची केस का टाकली की तुम्हाला अजून कुणाला कळलं नाही असं मला तर वाटायला लागलं. ग्रामपंचायत अधिनियम 1958 कलम 61 काय सांगतं? ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्याचा पगार हा वर्ग 4च्या पेक्षा जादा असता कामा नये. वर्ग 4चा शिपाई त्याला 28, 30, 32 हजार रुपये तुम्हाला मिळतो का? तिथं परत कात्रीला लावली आपल्याला किमान वेतनाचा दर आपल्या किमान 1948 प्रमाणे आपल्याला वेतन मिळते. मग आपला अजून आपण फंडाच्या पाठीमागे चाललोय, प्रॉव्हिडंट फंडच कापत नाही, किमान वेतनच मिळत नाही, ते RJSY कडे गेले. अरे हे किती दिवस चालायचं? तुम्ही अजून मला तर वाटते जागा झाला नाही अशी मला एक खंत वाटते. आपण इथं मुंबईला येतो, मगाशी माझ्या सातारच्या बांधवांनी सांगितलं, अंगणवाडी पुढे गेली, आशा कार्य पुढे गेली, आपले तुमचे रोजगार सेवक गेले, पोलीस पाटील गेले, त्याचं का पुढे गेले याचं आत्मपरीक्षण केलं नाही हो तुम्ही? नाही केलं. आपल्याला माहित आहे जर 5 वर्ष झालं की किमान वेतनाचे दर वाढले मिळते ते आपल्याला मिळते. आपल्याला माहित आहे की आपल्याला गावगाड्यातून आपल्याला 50%, 75%, 100% वेतन मिळतंय. म्हणून आपला कर्मचारी पूर्णपणे गाफील राहिला हे मला एक खंत आहे. आपण वेतन श्रेणीसाठी जातोय, वेतन श्रेणी मिळावी ह्याचे फायदे काय आहे ते तुम्हाला कुणाला अजून कळलेच नाही असं मला म्हणायचं. पुन्हा पुन्हा एकदा हे का म्हणतोय, वेतन श्रेणी लागू झाली की भाऊ आपल्याला EPF कार्डाची आपल्याला पुढे जायची गरज नाही, ऑटोमॅटिक पैसे होतात, ऑटोमॅटिक तुम्हाला निदान तुमचे औषध अनुदान जे कपात होते ते आपले कपात शासनाची कपात मिळून ते काहीतरी मिळेल ना. हे कोणाचं लक्ष नाही. आपण फक्त येतोय, जातोय, बसतोय, खातोय. सरकारला आपण फोन केले, सदानंद साहेबांनी सांगितलं की आपण जी कंपनी होती ह्याच्यामध्ये राजकीय पिढी
नाही. नुसतं आपण 10% 10%च्या याच्यावरतीच आपण चाललो आहे. आजही मी 10%चा पत्र घेऊन आणलं आहे शासनाला द्यायचं. पण हे सर्व करत असताना आपल्या ह्या सगळ्या मागण्या मंजूर झालेल्या आहेत, म्हणजे शासनाने मान्यता दिली आहे. दिलेल्या असल्यानंतर सुद्धा आपल्याला आंदोलन करावं लागतं, आपल्याला मागणी करावं लागतं, ग्रुपवरती उलटं सीधं लिहावं लागतं. ही का बरं गरज पडते? आणि हेच प्रश्न आपल्याला कर्मचारी का विचारतात? बाकी नवीन प्रश्न कधीच नाही विचारत. भाऊ, वेतन श्रेणी मागणी करायची कशी करायची, कोणत्या पद्धतीने करायची, हे नाही विचारत.
पेन्शनच्या बाबतीत नाही विचारत. अरे ते विचारा ना, काही नवीन माहिती तुमच्याकडे येत असतील तर मला सांगितलं पाहिजे, म्हणजे आपण त्या पद्धतीने मागणी करता येईल. आपल्याला आज गरज आहे फक्त वेतन श्रेणीची. वेतन श्रेणी लागली म्हणजे सगळं काही लागतंय. मग वेतन श्रेणीसाठी काय करायचं? आपण महाराष्ट्राचे ग्रामपंचायत कामगार सेना आल्यानंतर 1.5 महिन्याच्या 22,000 रुपये काही समथिंग ते जमा करून दिले. 22,000 आणि 20,000 मध्ये मेळावा होतो का हो? पेंडालचे आपण 1,60,000 रुपयाचा पेंडालच होता का, बरोबर? या वेळेचा आपला पेंडाल थोडासा स्वस्त आहे, 1,35,000 रुपयात दिला. पण प्रत्येक वेळेस ते तर पेंडालचे झाले, बाकी इतर खर्च तर वेगळाच. म्हणजे दरवेळेस आपण जवळपास 1.75 लाख 2 लाख रुपयेपर्यंत आपण खर्च केलेला आहे. आणि बाकीच्या संघटनेसारखा पावसात बसवलं नाही. या वेळेचा तुम्ही मोर्चा बघितला असाल, खूप तीव्र आणि आपला म्हणजे मन समाधान होईपर्यंत आपण मोर्चात आपण सहभागी झालो आणि चांगला यशस्वीरित्या मोर्चा आपण हे केला. आणि मोर्चा केला म्हणून 12 आमदारांनी आपल्या विधिमंडळात विधानसभेमध्ये प्रश्न विचारलेले होते. आतापर्यंत मी एवढी वर्ष 25-30 वर्ष संघटनेमध्ये काम केलोय, एखादी आमदार कोणीतरी पत्र दिला तर निवेदन दिला तर विचारायचो. आणि आज आपण 12-12 आमदारांना तिथं उभं करतोय, म्हणजे ही ताकद महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेनेनं कमवलेली आहे. आणि हे सर्व करत असताना सरकार बदललं. सरकार बदलल्यानंतर माननीय मंत्री महोदयाच्या PA असतील, त्यांचे कोणी मध्यस्थी असतील, त्यांच्याकडनं पण मला फोन आलेले आहे. त्यांचं असं म्हणणं होतं की हे असं किती ओरडलं, किती आंदोलन केले तर तुम्हाला वेतन श्रेणी मिळत नाही, सरळ आणि सोप्या भाषेत असं आहे. अधिवेशन काळामध्ये मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या घरी जाऊन चर्चा केली, निवेदन दिलं, त्यांनी सुद्धा सांगितलं किमान वेतन लागू. जर ज्या अर्थी किमान वेतन लागू केला असेल, कंपनीवाल्यांना सुद्धा GPF कपात केला जातो, EPF मध्ये जमा केला जातो कंपनीवाल्याचा. कामगार कायदा जर आपल्याला लागू केला आहे असा जर शासन म्हणत असेल तर आपल्याला सुद्धा ते जमा केलेले EPF चे पैसे आपल्याला मिळायला पाहिजे. आपली कल्याण निधी ही शासनानं जमा करायला पाहिजे, शासनानं जमा करायला पाहिजे. दुसरं महत्वाचा मुद्दा की मी 4-5 मुद्दे याच्यात नमूद केले आहेत, ते उद्या आपण कामगार आयुक्ताला पत्र देणार आहोत. आणि याच्यामध्ये माझं असं म्हणणं आहे की 1 जानेवारी 2000ला आपल्याला किमान वेतन लागू झाला, त्याच्यानंतर 2005ला जो किमान वेतन लागू व्हायला पाहिजे तो 2007ला लागू झाला, आणि 2010ला लागू व्हायला पाहिजे 2013ला झाला, आणि 2013ला लागू व्हायला पाहिजे तो 2018ला झाला. आता 2018ला लागू व्हायला पाहिजे झाला तो ते मिळाले केव्हा? 2020ला.
दोन दोन वर्षात फरक आहे.
20 ला घेतलं. तर माझं असं म्हणणं आहे, तुम्ही अगर त्याचा एरियस 18 20 पासून देत आहे, तर आता हा 25 लागू झालाय. 25 ला आपली मागणी करत असताना कामगार विभागाने, कामगार आयुक्तांनी हे दर निश्चित करून द्यायला पाहिजे की यांना घरभाडे द्या, यांना सफाईचे पैसे, म्हणजे काय म्हणजे कपडे धुण्यापासून पैसे देतात कामगारांना, ते द्या, मेडिकल लीव्ह द्या, मेडिकलचं लाभ द्या. ही मागणी, सर्व मागणी उद्यापासून आपण आयुक्ताकडे करणार आहोत. त्यामुळे हा जो वेतन श्रेणीचा मुद्दा अलग आणि हा मुद्दा अलग, आणि या 2025 मध्ये सुधारित किमान वेतन लागू करावं अशी मागणी उद्या आपण सर्वजण जाऊन बसू. आज वेळ भेटते का आज बघा, कारण तर उद्या सकाळी फर्स्ट हाऊसमध्ये जावं लागेल. दुपारून आपली 3 वाजता सचिन भाऊ वैर यांच्यासोबत बैठक आहे. तिसरं एक महत्वाचा मुद्दा तुमचं होतं की वेतन श्रेणीबाबत, वेतन श्रेणी का बरं, तो जो मागे ज्यांनी लाल बावटेवाल्यांनी हे लागू केला, का लागू केला, आमचे आहेत पांचाळ साहेब, लागू केला होता, पण ते काय मधातच सोडून दिलं. त्यांचं मत काय होतं की ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना जिल्हा परिषदच्या ऍक्ट प्रमाणे काढा, तो 100% आपल्याकडे निकाल लागणार आहे वसुलीच्या अट बदल करायचा. आणि त्या संबंधामध्ये जे प्रधान सचिव आहे डवले साहेब, ते सुद्धा पॉझिटिव्ह आहे, त्यांच्याशी सुद्धा बोलणं झालं, तुमचं बरोबर आहे. त्यामुळे आपण वसुली करत असताना आपण ठीक आहे सहकार्य म्हणून करू वगैरे वगैरे सगळं करू, बरोबर. पाणी पुरवठा करा, झाडू मारा, ग्रामपंचायत खोला, नोटीस वाटा आणि वरतून वसुली करा, हे सर्व काम ग्रामसेवकाचे आहे, आपले नाही. जिथं वसुलीस म्हणून पोस्ट आहे, पोस्टिंग केल्या, जिथं वसुलीनीस ही पोस्ट केली, पोस्टिंग नेमणूक केल्या, त्यांनी वसुली करत आहे ना. जिथं 2 कर्मचारी आहे, एक पाणी पुरवठा आणि एक शिपाई असेल, त्यांनी काय वसुली करायची? तुम्हाला आकृतीबंध निर्माण तयार करून दिला शासनाने 1 जानेवारी 2000ला. त्या आकृतीबंधामध्ये 1 ते 0, 0 ते 1000 लोकसंख्येपर्यंत असलेल्या कर्मचाऱ्यांना एक शिपाई द्यायचा, 2 नंबरच्या याला काही शिपाई आणि पाणी पुरवठा दिला. जिथं चार कर्मचारी आहेत तिथं वसुली तिथं द्यायची आहे. म्हणजे 5000 लोकसंख्या असेल आणि तिथं 4 कर्मचारी असतील आकृतीबंधात, तर तिथं वसुलनीस द्यायचा, असा शासन निर्णय आहे. त्यांच्या भानगडीत पडत आपण प्रतिउत्तर देत नाही, पत्र लिहित नाही, कुठं तरी सरपंचाला ग्रामसेवकाला भीतोय म्हणून हे सगळं घडतंय. सोबत त्यांचा पटवारी तलाठी आहे, तुमच्या सोबत तुमचा ग्रामसेवक नाही ना सरपंच पण नाही. आशा वर्करचा बोलला, आशा वर्करचं काम जे नेमणूक केली आशा वर्कर, त्याचा काम बाकीचा माणूस करू शकत नाही. अंगणवाडी सेविका आहे, अंगणवाडी सेविका एकदा बंद झाल्या म्हणजे काढून म्हणजे कामावर बंद झाला तर मुलांचा जे लहान मुलांचा जो शिक्षण असते किंवा त्यांना पालन काय खाद्य वगैरे द्यायचं असतं, म्हणजे पालन काय म्हणते पोषक आहार द्यायचं असतं, याच्यावर परिणाम होते. म्हणून ती सरकार नटते, म्हणजे समजतं माझी भाषा?
बरोबर आहे, बरोबर.
नटतंय. आणि आपल्यामुळे आपण बंद ठेवतो म्हटलं, सांगूया एक उदाहरणादाखल आपण काम बंद ठेवलं एका.